साक्ष आहे.
हा.
तीन महिन्यापासून त्यांचं डोकं दुखायचं, त्यांच्या डोक्यामध्ये चक्कर सारखी यायची आणि त्यांना काही समजत पण नव्हतं.
हा. हा.
त्या त्रासासाठी त्यांनी गेल्या शिबिरमध्ये विश्वासाने भाग घेतला. मंगळवारच्या दिवशी या बहिणीला प्रभूचा स्पर्श झाला आणि तेव्हापासून ती बहीण पूर्णपणे बरी आहे, तिला काही त्रास होत नाही.
हा.
तसेच या भावांची साक्ष आहे. कालच्या दिवशी त्याला पुष्कळ ताप यायचा आणि तो घरामध्ये उठून बाहेर जात होता.
हा. हा.
तेव्हा त्या आईने घरी विश्वासाने प्रार्थना केली, तसेच आशीर्- आशीर्वादी तेलाचा वापर केला. त्याच्याद्वारे त्या भावाला प्रभूचा स्पर्श झाला. आता एक भाऊ आई आणि बहीण देखील पूर्णपणे बरे आहेत, त्यांना काही त्रास होत नाही.
Praise the Lord. तुम्हाला काय होत होते?
मला कालचे दिवस
तुम्हाला तुम्हाला तुमची साक्ष.
माझी साक्षी म्हणजे तीन महिन्यापासून माझ्या डोकं दुखायचं, तर माझं डोके जड असं व्हायचं.
तीन महिन्यापासून तुमचं डोकं दुखत होतं.
तर मला चालताना पण असं काय वजन उचललं
वजन सारखं वाटत होतं.
तर मी आज शिबिर
मग शिबिरमध्ये तुम्ही भाग घेतला तेव्हापासून तुम्हाला आता बरं वाटतं?
मंगळवारी. हां. बरं वाटतं.
आता हलकं वाटतं?
हां.
आता वजन वाटत नाही?
वजन.
कोणा बरं केले तुम्हाला?
येशू.
येशू. जोरात टाळ्या परमेश्वर धन्यवाद. प्रभू येशू आपल्या आशीर्वाद.